माऊली रामकृष्ण हरी. अध्याय 15वा, ओळी क्रमांक 307 पासून पुढे. यामध्ये माऊलीने परमपद प्राप्त झालेल्या भक्ताची स्थिती सांगितली. ज्या भक्ताला परमपद प्राप्त होतं त्याला पुनरावृत्ती नसते, म्हणजेच तो जीवनमुक्त होतो. ज्याप्रमाणे मिठाची हत्तीण समुद्रात बुडवल्यानंतर ती परत मिठाची हत्तीण होऊच शकत नाही, तद्वत एकदा देवाला प्राप्त झाल्यावर परत पुनर्जन्म नसतोच. जीव हा देवाचाच अंश आहे. जीवाच्या निर्मितीचं कारण भगवंतच आहे. ज्याप्रमाणे समुद्रामुळे लाट आहे, पाण्यामुळे फेस आहे, तसं हा जीवसुद्धा भगवंतामुळेच आहे. जीव देह सोडत असताना आपल्यासोबत 17 तत्वे घेऊन जातो. 10 इंद्रिय, पंचप्राण, मन, बुद्धी. हा लिंग स्वरूपातला देह शरीर सोडत असताना घेऊन जातो. इथे फक्त आत्मा अलिप्त राहतो, हे इथे माऊली सांगतात. आपल्या घरी आलेल्या अतिथीचा अपमान कधीच करू नये, त्यामुळे संपत्तीचा व पुण्याचा क्षय होतो. आपण कितीही पारायण केले आणि आपल्या मनात जर अहंता असेल, विषय भावना असेल, तर आपल्या पारायणाचा किंवा आपल्या परमार्थाचा काही अर्थ नाही. तोंडाने परमार्थ करावा आणि आतमध्ये विषय चिंतन करावं, त्यासुद्धा परमार्थाला शून्य किंमत माऊली इथे सांगत आहेत. आपल्याला अन्न देणारा, अन्न पचवणारा, आपले रक्षण करणारा, जन्मास घालणारा तो परात्पर परमपुरुषच आहे बरं का, ही माऊली इथे सांगतात. या अध्यायात माऊलीने पुरुषोत्तम परमात्म्याचं दर्शन घडवलेलं आहे. पुरुषोत्तम म्हणजे काय, अक्षर पुरुष म्हणजे काय आणि क्षर म्हणजे काय? क्षर, अक्षर, पुरुषोत्तम ही त्रिसूत्री माऊली या अध्यायात सांगतात. क्षर म्हणजे जागृती आणि स्वप्न स्थितीतला उपाधी सहित असणारा, नाशवंत असणारा हा जो संसार वृक्ष आहे ना, हा संसार वृक्ष म्हणजे क्षर पुरुष होय, जो 24-36 तत्वाचा बनलेला आहे, ज्याचा नाश होणार आहे, जो असणारा भ्रममय आहे, भासमय आहे, नाशवंत असा असणारा संसार वृक्ष म्हणजे क्षर पुरुष होय, क्षर पुरुष होय. अक्षर पुरुष म्हणजे काय? जो उपाधिरहित आहे, अविनाश आहे, परंतु या संसार वृक्षाला आधार तोच आहे. जसं अमावस्येच्या दिवशी चंद्र दिसत नाही पण नसतो का? असतो. त्याप्रमाणे हा अक्षर पुरुष नसूनही असल्यासारखाच आहे. हा मायेला, अज्ञानाला आधार देणारा अक्षर पुरुष आहे. याची अवस्था सुषुप्ती अवस्था असते आणि याची वाचा तुर्या वाचा असते.
पुरुषोत्तम पुरुष असणारा निरुपाधिक आहे, उपाधिरहित आहे, उन्मनी स्थितीच्या ठिकाणी असणारा, जिथे जीवत्व आणि शिवत्व संपते, जो चौशून्याच्या पलीकडचा आहे, जो असणारा या सृष्टीच्या कार्यकारण भावाला आधार आहे, जो असणारा परात्पर परब्रह्म, ज्याच्यापासून सर्वांची उत्पत्ती आहे, परंतु उपाधीत नाही, तो उपाधीपेक्षा वेगळा आहे, असा तो पुरुषोत्तम पुरुष आहे. मग हा पुरुषोत्तम पुरुष क्षर आणि अक्षरापेक्षा वेगळा आहे का? पाहायला गेलं तर वेगळाही आहे, पण ज्ञानदृष्टीने आणि सूक्ष्मदृष्टीने बघितलं तर पुरुषोत्तम पुरुष हा क्षर अक्षरा पुरुषापेक्षा वेगळासुद्धा नाही. मग कसं? यासाठी माऊली उदाहरण देतात. सोन्यापासून अलंकार बनतात आणि अलंकार बनण्यासाठी हिणकस हा सुद्धा पदार्थ लागतोच. इथे हिणकस स्वरूपात क्षर आहे, अलंकार म्हणजेच अक्षर होय, आणि जे सोने आहे ना, ते सोने म्हणजे पुरुषोत्तम पुरुष आहे. म्हणजे एखाद्या अलंकारात हिणकसही आहे, अलंकारही नाव बनलं आहे आणि सोनेही आहे, म्हणजे अक्षर अक्षर आणि पुरुषोत्तम याचं मिलाप आहे. दुसरं उदाहरण म्हणजे शेंगदाणा आपण जो खातो, शेंगदाणा, टरफल आणि आतली गोडंबी. आतली गोडंबी म्हणजेच पुरुषोत्तम पुरुष होय, शेंगदाणा म्हणजेच अक्षर होय आणि याच्यावरचं टरफल म्हणजे क्षर होय. अशा स्वरूपाचं भगवंताचं स्वरूप क्षर, अक्षर आणि पुरुषोत्तम असणारं स्वरूप या अध्यायामध्ये माऊलीने वर्णन केलेलं आहे. आपल्याला क्षर अक्षर पुरुषाची कल्पना माऊलीने अध्यायात सुंदर प्रकारे वर्णन केलेली आहे. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.